एक बातमी, नेक बातमी. N three news network.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री संत ज्ञानेश्वर महाराज की.
आज परभणी शहरातून ह भ प नामदेव महाराज, शंकर महाराज आणि त्यांचे सर्व अनुयायी यांच्या पुढाकारातून ही दिंडी पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघालेली आहे. आम्ही सर्व या दिंडीतील वारकऱ्यांच्या समोर महाराष्ट्रातील मातंग दलित उपेक्षित समाजाची एक व्यथा, एक वेदना आम्ही त्यांच्यासमोर मांडत आहोत. जसं म्हणतात की कणकण में है भगवान, तसं या दिंडीतील आषाढी वारकरी दिंडीतील पंढरपूरला जाणारा प्रत्येक वारकरी हा प्रत्यक्ष पांडुरंग असतो. आणि म्हणून आम्ही हे जे काही उपस्थित पांडुरंग आहेत, आम्ही त्यांना जे साकडं घालत आहोत की अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये राज्य सरकारला सुबुद्धी देवो, अशा आम्ही पांडुरंगाच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो, त्यांना साकडं घालतो.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ये ज्ञानोबा माऊली तुकाराम.
एक बातमी, नेक बातमी. N three news network like करा.